श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामीचरण भक्तीने. नलगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सांडूनिया अवघा शीन नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपुराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढभाव घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी, नवविधी तत्पर सेवेसी ते धरिती ना नाम मानवरूप. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊन या आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती प्र नित्य पाहती परीक्षा येती, नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती, नगरवासी जयांची भक्ती दिवसेदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संतती कारणी कोणी मागती संतानी, व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीरभोगे कष्टले संसार तापे तप्त झाले, मायामय पसारे ते फसले ऐसे आले किती एक. सर्वांसी कल्पद्रुमा कल्पद्रुमा समान होऊनी कामना करीती पूर्ण, भक्त काजास्तव अवतीर्ण मानवरूपे जाहले. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती, दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ, नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करिता ती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष, कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्याशी आले अक्कलकोटाशी, हसोनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्यांची पाऊले, यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयांनी निंदिले परमा ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले. तेव्हा जे भेटीशी आले तेव्हा केले नवले एक. पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खून, ज्या घरी बैसले तेथून उठून या चालले. एका भक्ताचे या घरी पातली समर्थांची स्वारी, तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या दोन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शने जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊनी चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतु पुरवावे मनेचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयाते. कोणी नवसाती करीती कोणी आणूनिया देती कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती मनामाझे आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगी तत्काळ पालटे की कुमती म्हणोनी कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी जीव आमुचा कळवळला. मोडिली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत संन्याशी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून या उठले. दोघे संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले कळू करू छळना त्यांची जाहली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐशी ख्याती लीला त्यांची विचित्र. श्रीपादवल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी की कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थोध्यायः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमच्छेदक भास्करा स्फुर्ण स्फुर्ण साक्षी परात्परा भक्ता खरास सदयतु. गंगाजल जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर ते पावसी. केवळ गंगा जळाहुनी आपुले असे महिमान पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारते. स्वामीचरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन ऐसे चोळाप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम स्वामीरत्न लाधले उत्तम. नृपतीही भस भक्त निश्चीम स्वामीचरणी चित्त त्या चित्त त्यांचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला.
अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणी एके दिवशी सभेमाझे बैसले. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी. तरी आम्ही तयांसी इनाम देऊ बहुत. त्यांचा राखू सन्मान लागेल जितके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन. कोणा एका लागोन गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपा नृपालागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीशी. तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैशी सभा ही समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साधा साधायाकरिता शुक्राजवळी कची जाता देवे सन्मानिला होता बहुत आनंदे करुनी. नृपतीसह सकळ जने त्यावरी तात्यांसी सन्माने. गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिदले सांगाती. जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिली तात्या ते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटींचे नृपती स्वामीचरणी ज्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. अनेक सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळाप्पादिक सेवेकरी निश्चीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकळ जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमवून गेले असे त्या ठाया. प प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करुनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने. दिदली बहुसालदाने याचक याचकधने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. ऐस जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐशी करीती सर्व ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्य खर्चिले तात्यांनी. ऐ ऐसियाने काही न झाले केले तितुके व्यर्थ केले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळाप्पाप्रती. त्याज लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडो बडोद्याशी. मग मल्हारराव आदरेशी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि तेथील जहागिरी. ऐसे नाना प्रकारे चोळाप्पा ते सांगितले. द्रव्ये न सर्वे वशेहा चोळाप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल.
मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेशी यतिराज तया समयाशी आनंदवृत्ती बैसले. चोळाप्पांनी कर जोडूनी विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले स सत्वर. राज राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढील अध्यायी सुंदर कथा पावन होई श्रोता वक्ता स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोडः. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुनी शिशुसा हात अक्षरे पंडित लिहिवीत तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्रागाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्यावर प्रसादे करून मूढा होय शास्त्रज्ञान, त्या स त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरित्रा, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुरतरूंची घेऊनी सुमने त्या त्याशीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामीप्रती, कृपा करुनी मज वरती बडोद्याशी चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी, मल्हाररावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून तुमच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोटी नगरात आम्हा राहणे आवडे. ऐशी ऐकोनी या वाणी चोळाप्पा खिन्न झाला मनी. त्याचे त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले, ऐसा यत्न व्यर्थ गेला. त्या तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न होय सिद्धीसी, परी पहावा यत्न करुनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले, ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले, कार्यसिद्धीस न गेले. खिन्न झाले मुख त्यांचे, भक्ती नाही अंतरी, दांभिक साधनांते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिविना हटयोगे स्वामी कृपा न होई. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयाशी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्यग्र व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या पाठविले ज्या कार्याकारणी ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून नावे न्यावे पळवोनी येथेशी. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, हे नेणे तो मंदमती. म्हणून योजिली कपट युक्ती, परी ते सिद्धी ते न जाय. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयाशी मेन्यात घालूनी स्वामींशी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेना आला. अंतर्साक्षी समर्थांना गोष्ट विदित जाहली. मेन्यातून उतरले, मागोती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिय राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे प्रयत्न केले, परी तितकेची व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयशा ते घेऊनी बडोद्याशी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाये न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्व यात्री विचारिती सर्वत्रांसी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंतराव तयाचे नाव, नृपकार्याची धरुणी हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमूल्य रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा देतली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुनी सम समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मो त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी, सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्याशी सोडूनी. साहेबा विष प्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजे यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली, स्वामी वचनांची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याच्या त्याच्या कष्ट होती शरीरी, कृपा होय जयावरी, दया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका अनादिसिद्धा जगनायका निशिदिनी शंकर सखा विष्णूची या मनी वशे. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा समत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गौडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोऽध्याय समाप्त. शुभं भवतु.